घरात घुसून महिलेस व तिच्या बाळास जीवे ठार मारण्याची धमकी देत घरातील सोने व रोख रक्कम बळजबरीने चोरी करून घेऊन जाणाऱ्या आरोपीस क्राईम ब्रँच युनिट एक व दोन ने केले जेरबंद. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तेवीस मे रोजी देवळाली कॅम्प येथे महिलेच्या घरात घुसून तिला व तिच्या बाळास जीवे ठार मारण्याची धमकी देत दागिने व रोख रक्कम बळजबरीने चोरून नेल्याचा गुन्हा दाखल होताच क्राईम ब्रँच युनिट एक व दोनचे पथक तपास करीत असताना क्राईम ब्रँच युनिट एकचे पोलीस हवालदार प्रशांत मरकड व क्राईम ब्रांच युनिट दोन कडील सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार यांना मिळालेल्या माहितीने सदर गुन्ह्यातील आरोपी सुशील अनिल ठाकूर हा राका कॉलनी परिसरात फिरत असताना त्यास ताब्यात घेऊन त्याच्या ताब्यातील रोख रक्कम, मोबाईल फोन तसेच नाशिक रोड येथील सोनारास विकलेले दागिने हस्तगत करत सुमारे चार लाख चौपन्न हजार सातशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रँच युनिट एक कडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हिरामण भोये, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, सुदाम सांगळे, पोलीस हवालदार प्रशांत मरकड, प्रवीण वाघमारे, प्रदीप मस्ते, विशाल काठे, उत्तम पवार, रमेश कोळी, रोहिदास लिलके, रवींद्र आढाव, पोलीस नाईक विशाल देवरे, पोलीस अंमलदार नितीन जगताप, राहुल पालखेडे, आप्पा पानवळ, जगेश्वर बोरसे, पोलीस अंमलदार समाधान पवार व क्राईम ब्रँच युनिट दोनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक मुख्तार पठाण, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार, पोलीस अंमलदार सुनील खैरनार आदींनी संयुक्तरित्या ही कामगिरी पार पाडली आहे. एनसीएन न्यूजसाठी रोहन दाणी, नाशिक.